केंद्र सरकारनं शेती पिकांच्या हमीभावात केलेली वाढ ही निव्वळ शेतकऱ्यांच्या डोळ्यात धुळफेक आहे. शंभर रुपये, पन्नास रुपये, दोनशे रुपयाने केलेली हमीभावातली वाढ ही शेतकऱ्यांना परवडणारी नाही. प्रत्यक्ष बांधावर शेतकऱ्यांना जास्त खर्च येतो. सरकारनं एक हातचलाखी केली की कागदावरचा उत्पादन खर्च कमी केला आणि मग हमीभावात वाढ केलेली आहे. वास्तविक पाहता आता उदाहरणार्थ सोयाबीनचा या वर्षीचा म्हणजे गेल्या वर्षीचा प्रत्यक्ष बांधावरचा उत्पादन खर्च सात हजार ते साडेसात हजारापर्यंत आहे. मग त्यात पन्नास टक्के नफा ॲड करून किमान दहा हजारापर्यंत सोयाबीनला भाव मिळणं अपेक्षित आहे. परंतु सात हजार रुपये जर प्रत्यक्ष बांधावर उत्पादन खर्च येत असेल आणि हे जर साडेचार हजार अठ्ठेचाळीसशे रुपये आणि पाच हजार रुपयाचा हमीभाव देणार असतील तर उत्पादन खर्चसुद्धा याच्यामध्ये भरून निघत नाही. त्यामुळं फक्त हेडलाईन मॅनेजमेंट करण्यासाठी या हमीभावामध्ये वाढ केलेली आहे आणि आम्ही काहीतरी शेतकऱ्यांसाठी करतो आहे हे भासवण्याचा प्रयत्न केंद्र सरकारनं केलेला आहे. केंद्र सरकारनं केलेली हमीभावातली वाढ ही आम्हाला मान्य नाही. भरघोस हमीभावात वाढ करणं अपेक्षित होतं, परंतु केंद्र सरकारनं शेतकऱ्यांचा विश्वासघात केलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.